सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत विद्याताई पेठे लिखित कथा मनातल्या जनातल्या हे त्यांचं पुस्तक आणि त्यातली आकाशकन्या ही कथा आपण वाचत आहोत. आज त्यातला तिसरा भाग. मागच्या भागात आपण बघितलं की एमिलिया विमानातून विश्वप्रदक्षिणेची तयारी करत होती. विषुववृत्तावरून पूर्ण पृथ्वीला तिला फेरी मारायची होती. तर बघूया, तिची तयारी तर पूर्ण झाली होती, आता काय होतंय पुढे. होनोलुलू विमानतळावर तिचे आवडते इलेक्ट्रा विमान सज्ज होते. ती आकाशात झेपावली आणि फाट असा आवाज झाला. विमानाचा एक टायर फुटला. विमान भेलकांडलं, पंखा निखळला. पण एमिलिया असल्या अपघाताने घाबरणारी नव्हती. तिनं विमान अलगद उतरवलं आणि दुरुस्तीला पाठवलं. एक जून एकोणीसशे सदतीस विमान दुरुस्त होऊन आलं. तिचा सहवैमानिक फ्रेड नुनान खूप अनुभवी होता. त्याने पॅफि पॅसिफिक महासागर अठरा वेळा ओलांडला होता आणि त्याचं नुकतंच लग्नही झालं होतं. त्याची पत्नी बिएट्रिस निरोप द्यायला आली होती. दोघं विमानात बसली. सर्वजण म्हणाले, शुभेच्छा. एमिलिया म्हणाली, अच्छा, आपण चार जुलैला ऑकलंडला भेटू. जाताना एमिलियानं एक गुलाबी पा पाकीट जॉर्जला दिलं. विमान उडालं. दृष्टीआड झालं. जॉर्जनी चिठ्ठी उघडली. त्यात लिहिलं होतं, माझे प्रियतम जॉर्ज, मी कायमचीच गेले तरच हे पाकीट उघडा. सदैव तुमचीच, एमिलिया. जॉर्जनी पाकीट खिशात ठेवलं. एमिलियाचं विमान नैऋत्येकडे वळलं. तिने रेडिओ सुरू केला. मियामीची वृत्तनिवेदिका त्यांच्या विमान उड्डाणाचीच माहिती देत होती. तिला हसू आलं. एमिलियाने टिपणवही काढली. वरून दिसणारं खालच्या बेटांच्या सौंदर्याचं वर्णन, सुंदर अफाट सागर, व्हेनेझुएलाच्या स्वच्छ किनाऱ्याचं, घनदाट जंगलांचं वर्णन लिहिलं. ती व्हेनेझुएला इथे उतरली. विमानाची देखभाल झाली. परत तीन जूनला उड्डाण केलं. एमिलिया ब्राझीलला उतरली. तेथे त्यांनी न्या न्याहारी घेतली. प्रवास छान चालला होता. इलेक्ट्रा विमान चांगली साथ देत होतं. सात जूनला ती दोघं आफ्रिका खंडाच्या भूमीवर उतरली. युरोप, अमेरिका, आफ्रिका तीन खंड झाली. आशिया आणि ऑस्ट्रेलिया दोनच खंड उरली. एमिलियाचं विमान मग भारतात आलं, पण फार वेळ न थांबता ती सिंगापूरला गेली. आता शेवटचा पल्ला होता दोन हजार पाचशे छप्पन्न मैलांचा.
या मार्गावरून पूर्वी एकही विमान गेलं नव्हतं. त्यांना आता हॉलंड बेटं गाठायची होती. एमिलियानं वहीत लिहिलं, आम्ही प्रचंड जग ओलांडलं, आता हा सागर ओलांडला की झालं. पण काहीतरी वेगळंच घडत होतं. अमेरिकन सरकार तिला हॉलंडची दिशा रेडिओ ध्वनी लहरीवरून सांगत होतं, पण विमानातला रेडिओ लागत नव्हता. होकायंत्र बिघडू लागलं होतं. एक अंशाची चूक झाली असती तर विमान शेकडो मैल भरकटलं असतं, पण माघारी फिरणं शक्य नव्हतं. नौदलाचे पाच तज्ज्ञ संदेश पाठवत होते, पण एमिलियाचा आवाज क्षीण येत होता. एवढ्यात पॅसिफिक महासागरावर पंचमहाभूतांचं तांडव सुरू झालं. पहाटे दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी क्ष क्षीण आवाज आला, आम्हाला ढगांनी वेढलंय. पण विमानाची संदेश यंत्रणा बंद पडली. मग नौदलाने बेटावरच्या समुद्र पक्ष्यांना मुद्दाम उडवून लावलं, म्हणजे ते तिला दिसतील. बोटीच्या धुरांड्यातून प्रचंड धूर सोडला. सकाळी सात वाजून बेचाळीस मिनिटांनी एमिलियाचा थरथरत आवाज आला, आम्ही बहुतेक तुमच्यावरच्या आकाशात आहोत, पण धुरामुळे काही दिसत नाहीये. गॅस संपत आलाय. आम्ही एक हजार फूट उंचीवर आहोत. सात वाजून छप्पन मिनिटांनी पुन्हा संदेश, आम्ही घिरट्या घालत आहोत पण बेट दिसत नाहीये. आठ वाजून तीन मिनिटांनी एमिलिया बोलतीये, तुमचे संदेश मिळतायत पण. आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी आम्ही उत्तरेकडे चाललो आहोत. आणि मग संदेश बंद पडले. कमांडर थॉम्सन यांनी वॉशिंग्टनला बिनतारी संदेश पाठवला. नऊ वाजलेत, इयरहार्ट यांचा संपर्क तुटला आहे, बहुतेक कोसळली, शोध घेत आहोत. ताबडतोब अमेरिकन नौदलाचे ॲडमिरल यांनी आज्ञा दिल्या. एक युद्धनौका सुसाट निघाली. पाणबुड्यांनी पाण्यात झेप घेतली. सहासष्ट विमानं आकाशात उडाली. असंख्य छोट्या बोटींनी समुद्रकिनारा पिंजून काढायला सुरुवात केली. जपानी जहाजांनी शोध घेतला. चार हजार माणसं रात्रंदिवस त्यांना शोधत होती. नभोवाणी केंद्र सतत माहिती देत होती. एक गूढवादी ज्योतिषी म्हणाला, एमिलिया सुरक्षित आहे, ती मला दिसते आहे. पण कोणालाही एस ओ एस हा संदेश ऐकू आला नाही. अखेरीस एकोणीस जुलै एकोणीसशे सदतीसला सारा शोध थांबवण्याचं जाहीर करण्यात आलं. तेव्हा जॉर्ज पामर यांनी थरथरत्या हातांनी ते पत्र बाहेर काढलं. ते वाचू लागले. प्रियतम जॉर्ज, उघडलत ना हे पत्र? मी सांगितलं ना तसं?
प्रिया, मी हे सारं केलं, त्यातच मी संपले. पण मी हे का केलं? माझी ईर्ष्या. तुम्ही तिला महत्त्वाकांक्षा म्हणा हवी तर, पण माझा आग्रह आहे, महिलांनी अशक्य गोष्टींसाठी पुढे सरसावलं पाहिजे. कदाचित त्या अपयशी होतील, होऊ देत. त्यांचे आजचे अपयश उद्याच्या पिढीला आव्हान ठरते. क्षमा करा, तुमचीच एमिलिया. एकोणीसशे एकसष्ट साल, कॅलिफोर्निया, अमेरिकेला फळाफुलांनी बहरलेला सुंदर प्रांत. तिथले एक नामवंत विद्यापीठ, त्यातला एक विभाग होता मानववंशशास्त्र. एक प्राध्यापक घाईघाईने आत येतात. एक भली मोठी पिशवी एका शास्त्रज्ञाच्या टेबलावर ठेवतात आणि शांतपणे म्हणतात, ही सात पौंडाची पिशवी मी अतिशय जपून आणली आहे. यात एका मृत व्यक्तीच्या अस्थी आहेत, तिचे दातसुद्धा आहेत. आपल्याला असं शोधायचं आहे की या अस्थी आणि दात एमिलिया इयरहार्ट यांच्या आहेत का? काय, एमिलिया इयरहार्टच्या? हो सर, एमिलिया इयरहार्ट, विमान उड्डाण करणाऱ्या पहिल्या महिला, आकाशाला गवसणी घालणारी आकाशकन्या, तिच्या अस्थी. सर्वजण त्या पिशवीला अभिवादन करतात. कॅलिफोर्नियाच्या मानववंशशास्त्रज्ञांनी ती अस्थींची पिशवी उघडली. आतील अस्थींची, दातांची तपासणी सुरू केली. ज्या अस्थी सायपैन या निर्जन बेटावरून आणल्या होत्या, तिथल्या आदिवासींकडून मोठ्या मिनतवारीनं मिळवल्या होत्या. अतिसूक्ष्म तपासणी झाली. शास्त्रज्ञांनी निर्णय दिला, या अस्थी एमिलियाच्या नाहीत. जॉर्ज पामर यांचा आशेचा अखेरचा धागा सुटला. तिच्या अस्थींचं दर्शनही घडलं नाही, कारण एमिलिया आकाशकन्या होती. ती आकाशातच लुप्त झाली कायमची. मंडळी, खरंच एमिलियाचं हे वाक्य मला पण खूप आवडलं की महिलांनी अशक्य गोष्टी करण्यासाठी पुढं सरसावलं पाहिजे. कदाचित त्या अपयशी होतील, पण होऊ देत. त्यांचं आजचं अपयश उद्याच्या पिढीला आव्हान ठरेल. आणि खरंच आज पहा, महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये आघाडीवर आहेत. आता पुढचं शतक, पुढचं म्हणजे आता एकोणीसशे ही सदतीस सालची वगैरे गोष्ट आहे. आता दोन हजार सदतीस जवळच आलेलं आहे, म्हणजे जवळजवळ शंभर वर्ष होत आहेत. नव्वद वर्ष झाली किंवा ऐंशी वर्ष झाली तरी देखील म्हणजे काळ तर खूप लोटलेला आहे. आता महिला केवळ विमानात बसून वैमानिक म्हणून इकडे तिकडे फिरण्यापेक्षा अंतराळात पण जाण्यासाठी तयार तर झालेल्याच आहेत, गेलेल्याही आहेत. तर महिलांनी असंच पुढे सारखं प्रयत्न करत नवनवीन भागामध्ये, नवनवीन एरियाजमधनं आपलं नाव नोंदवावं असं मलाही वाटतं. तर अशा छान एका पुढच्या गोष्टीसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते आणि विद्याताईंचे परत एकदा आभार मानते की त्यांच्यामुळे इतक्या छान गोष्टी आपल्याला ऐकायला मिळत आहेत. धन्यवाद विद्याताई.